खोपोली प्रभाग क्रमांक 5 मधून हर्षदा कैलासभाऊ गायकवाड यांनी निवडणूक लढवावी, प्रभागातील मतदारांची इच्छा. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुकीबाबत मतदारांची प्रतीक्षा अखेर संपली आहे. निवडणुका जाहीर झाल्या असून दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे शहरात वाहत असलेल्या निवडणुकीचे वारे याचे रूपांतर वादळात निर्माण झाले असल्याचे पाहण्यास मिळत आहे. अचानक निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकारणात खळबळ सुरू झाली असून लवकर सर्व पक्षाचे अधिकृत उमेदवारांची नावे समोर येतील. खोपोलीत एकूण 15 प्रभाग क्रमांक आहेत. त्यातील प्रभाग क्रमांक 2, 3 आणि 5 अशा एकूण 3 प्रभागात प्रत्येकी एका जागेसाठी अनुसूचित जातीचे आरक्षण पडले आहे. त्यातील प्रभाग क्रमांक 5 हा खोपोली शहरातील महत्त्वाचा प्रभाग म्हणून ओळखला जातो आणि या प्रभागातील भानवज बौद्धवाडामधील स्थानिक रहिवासी, सर्वांच्या सुखदुःखात सामील होणारे, तरुणांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे, सर्वांचे लाडके भाऊ, प्रभाग क्रमांक 5 मधील किंगमेकरची भूमिका बजावणारे कैलासभाऊ गायकवाड स्वतः निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये अनुसूचित जाती महिला आरक्षण जाहीर झाल्याने या जागेसाठी कैलासभाऊ गायकवाड यांच्या पत्नी हर्षदा कैलास गायकवाड यांनी निवडणूक लढवावी अशी स्थानिक मतदारांकडून मागणी होताना दिसत आहे. कैलासभाऊ यांनी अनेकांना लोकप्रतिनिधी केले आहे. आता इतरांचा विचार न करता स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरावे अशी स्पष्ट भूमिका स्थानिक तरुणांनी घेतली आहे. माजी नगरसेवक कैलासभाऊ गायकवाड यांचे प्रभाग 5 मध्ये मोठे वर्चस्व आहे. कैलासभाऊ ठरवतील तोच उमेदवार या प्रभागातून निवडून येतो. त्यामुळे या प्रभागातील अनेक स्थानिकांनी व विशेषतः युवकांनी निवडणुकीबाबत आपली इच्छा व्यक्त करताना येणारी निवडणूक कैलासभाऊ गायकवाड यांनी इतर कोणाला पाठिंबा न देता स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरावे व सर्वांच्या वाहिनी हर्षदा कैलासभाऊ गायकवाड यांच्या नावाची घोषणा करून उमेदवारी जाहीर करावी अशी अपेक्षा प्रभाग क्रमांक 5 मधील मतदारांनी व्यक्त केली आहे.